नमस्कार, स्वागत आहे तुमचं हलके फुलके बोलवर. धनत्रयोदशीचा आरोग्य प्रकाश अनुभवल्यानंतर आज आहे नरकचतुर्दशी, दिवाळीचा एक तेजस्वी आणि अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस. याला छोटी दिवाळी किंवा रूप चतुर्दशी असेही म्हणतात, कारण आजच्या दिवसाचे विधी तुमचे बाह्य आणि आंतरिक सौंदर्य दोन्ही वाढवतात. नरक चतुर्दशीचा पहिला आणि महत्त्वाचा विधी म्हणजे सूर्य उगवण्यापूर्वी केलेले अभ्यंगस्नान. पहाटे उठून सुगंधी उटणे किंवा तिलाचे तेल अंगाला चोळले जाते आणि गरम पाण्याने स्नान केले जाते. या स्नानाचा केवळ शारीरिक नव्हे तर आध्यात्मिक अर्थही आहे. आपल्यातील नरकरूपी वासना, अहंकार आणि पापाचे ओझे घासून काढतो आपण. हा दिवस आपल्या अहंकारी स्वभावाचा वध करण्याचं प्रतीक आहे. यामुळेच अभ्यंग स्नान करणाऱ्या व्यक्तीला नरक यातनांची भीती राहत नाही असे मानले जाते. या दिवसाच्या पूजेमागे एक महागाथा दडलेली आहे. नरकासूर म्हणजेच भौमासूर, जो भूमिपुत्र होता, सुरुवातीला एक चांगला व्यक्ती होता, पण त्याचं सामर्थ्य वाढल्यानंतर तो उन्मत्त झाला. प्रचंड क्रूर आणि अत्याचारी बनला होता. त्याच्या अत्याचाराने देव आणि मनुष्य दोन्ही त्रस्त झाले होते. त्याने सोळा हजार राजकन्या आणि स्त्रियांना बंदिवासात ठेवले, तर तसेच त्याने देवमाता आदितीचे मौल्यवान कुंडलसुद्धा चोरले. यामुळे देवलोकाचा सन्मान आणि माता आदितीचे तेज धोक्यात आले होते. अखेरीस भगवान श्रीकृष्णाने अत्याचाराचा कळस गाठलेल्या नरकासुराचा वध करण्याचा निर्णय घेतला. नरकासुराला स्त्री व्यतिरिक्त कोणाच्याही हातून मृत्यू नव्हता, म्हणून श्रीकृष्णाने आपली पत्नी सत्यभामा, जी स्वतः भूदेवीचा अवतार होती, हिला युद्धात सारथी बनवले आणि तिच्या सहकार्याने प्राग ज्योतिषपूर नगरीत नरकासुराला ठार केले. नरकासुराचा वध झाल्यावर श्रीकृष्णाने सर्वात आधी देवमाता आदितीचे कुंडल तिला परत केले. त्यामुळे देवीचा सन्मान परत आला. त्यानंतर त्यांनी बंदी असलेल्या सोळा हजार स्त्रियांची मुक्तता केली. समाज या स्त्रियांना स्वीकारायला तयार नव्हता, तेव्हा श्रीकृष्णाने त्यांच्या विनंती वरून त्यांना सामाजिक संरक्षण देण्यासाठी त्या सगळ्या सोळा हजार स्त्रियांशी विवाह केला. हा विवाह केवळ त्यांचे चारित्र्य आणि प्रतिष्ठा जतन करण्यासाठी होता. हा दिवस म्हणजे अन्याय, अहंकार आणि पापावर झालेल्या विजयाचा सर्वात मोठा उत्सव आहे. अभ्यंग स्नानानंतर काही ठिकाणी पायाच्या अंगठ्याने कारीट म्हणजे चिरोटा नावाचं कडू फळ ठेचलं जातं. हे म्हणजे आपल्यातील नरकरूपी कटुता, अहंकार आणि अंधकाराचा नायनाट करण्याचे प्रतीक आहे. या विधीमध्ये संध्याकाळी कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य आणि दीर्घायुष्य त्यांना लाभावे यासाठी यमराजाला समर्पित करून एक दिवा घराबाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून लावला जातो. हा दिवा नरक यातनांपासून मुक्तीसाठी लावतात.
तुम्हाला सर्वांना नरक चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यातही आरोग्य, सन्मान आणि तेजाचा प्रचंड प्रकाश दरवळो. पुढील भागात भेटूया, जिथे दिवाळीचा मुख्य दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजन आणि त्याचे महत्त्व पाहूया. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा हलके Fulake बोल. नमस्कार.